नमस्कार, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे वॉकला.
आभाळ दिसत
म्हणजे वॉकला पण चाललो आहे आणि देवीच्या दर्शनालाही चाललो आहे. आज जरा लवकर उठलो आणि पहाटे म्हटलं चला जाऊया दर्शनाला, जायचं होतं. तर हे मी आणि आई आम्ही तिघेही चाललेलो आहोत. तर सूर्य उगवतोय, तर आकाशामध्ये किती सुंदर दिसतंय बघा. तर मी आज तेच टिपलं आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही मंदिराच्या जवळजवळ आलो आहे. तर तुम्ही बघू शकता मंदिराला एकदम मस्त अशी लायटिंग केलेली आहे. आता नवरात्रही संपलेत, पण कोजागिरीपर्यंत मंदिराला लायटिंग वगैरे केलेली राहते आणि एक मस्त असा उत्सव असतो आणि मस्त असं वातावरण असतं. तर आम्ही नेमकीच चाललेलो होतो. तर आम्ही मंदिराच्या जवळजवळ गेलो तर देवीची आरती पण चालू झाली. तुम्हाला ऐकायला येत असेल की थो जरा थोडी थोडीशी.
कुठून चाललं तिकडून झालं इकडून दारबंदी.
तर मग आम्ही मंदिरामध्ये गेलो. मंदिरात गेल्याच्या नंतर आम्हाला ना आरती म्हणजे मिळाली की एक भाग्य आमचं की आजची आम्हाला सकाळची सहाची आरती मिळाली होती, भेटली, कारण की आम्ही त्या आरतीला उपस्थित राहू शकलो. तर आता आम्ही आलो आहे मंदिरामध्ये, कारण ज्याच्या भाग्यात असतंय ना तर त्यालाच ही आरती मिळते. तर आम्ही आता आरतीत आलेलो होतो, तर आरती चालू असताना कॅमेरा ऑन ठेवायला परवानगी नसते, त्याच्यामुळे मी थोडीशी शूटिंग काढली. त्याच्यानंतर मग मी देवीचा व्हिडिओ काढला, कारण की एकदम सुंदर असं रूप दिसत होतं देवीचं. तुम्ही बघू शकता देवी दागिने, हार वगैरे, साडी घातलेली एकदम सुंदर अशी दिसत होती. देवीचं रूप इतकं खुललेलं होतं, मस्त वाटलं, छान वाटलं, दर्शनही एकदम व्यवस्थित झालं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही ज्या महाराजांनी देवीला या गावात आणलं तर त्या महाराजांच्या मंदिराकडे आम्ही आई आणि मी आम्ही गेलो होतो. तर तुम्ही बघू शकता की हे डोंगरपुरी महाराजांचं मंदिर आहे. तर या महाराजांनी देवीला इथे आणलेलं होतं. आता ती खूप मोठी आख्यायिका आहे, मी तुम्हाला सांगेलच एखाद्या व्हिडिओमध्ये, मी तुम्हाला नक्की सांगेल. त्याच्यानंतर निघालो आम्ही घरी. घरी निघताना त्यावेळेस सूर्य जरासं वरती आलेला होता, तर मी तो व्हिडिओ पण काढला. आकाश एकदम असं सुंदर दिसतंय, एकदम मोकळं मोकळं दिसतंय. तुम्ही बघू शकता जसं आपण ड्रॉइंगमध्ये बघतो किंवा ड्रॉइंगमध्ये काढतो आपण, तर तशा प्रकारे हे दिसतंय, छान दिसतंय. वातावरण पण मस्त होतं. आई आणि मी घरी येत होतो आणि हे हे पण आमच्या अगोदर निघून आलेले होते, कारण की उजेड झालेला होता, त्याच्यामुळे हे काय थांबले नाही बरोबर. लेडीजमध्ये थांबायचं म्हटलं की आमचा जीव गुदमरतो, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला मंदिरामध्ये, आम्ही मंदिरापर्यंत आमच्यासोबत होते. दर्शन घेतल्याच्या नंतर आम्हाला गावातील काही स्त्रिया भेटल्यात, मग आईंच्या ओळखीच्या होत्या, मग त्यांच्याशी बोलणं वगैरे झालं. मग तोपर्यंत हे घरी निघून आलेले होते. त्याच्यानंतर घरी आली, चहा वगैरे झाला. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला हे करणार आहे की आज मी बनवणार आहे शेपूची रश्श्याची भाजी. आता शेपूची कोरडी भाजी तर मी तुम्हाला दाखवली होती की मी कशा प्रकारे बनवते. तर आज मी तुम्हाला शेपूची रश्श्याची भाजी कशी बनवायची ती पण सांगणार आहे की या पद्धतीने जर तुम्ही ती भाजी बनवली ना तर एकदम सुंदर लागते आणि एकदम छान लागते भाजी. म्हणजे बनवतात बरेचसे लोकं बनवतात, मेथीच्या भाजीसारखी पण बनवतात, पण मी आज वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. मी माझ्या पद्धतीने तुम्हाला शेपूची भाजी रश्श्याची कशी बनवायची ती सांगणार आहे. तर चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी इथे घेतलं आहे पातेलं. तर पातेल्यामध्ये मी आता भाजी टाकणार आहे.
हे करणार आहे. मी भाजी शे म्हणजे उकडवून घेणार आहे. म्हणजे ती धुवून वगैरे घेतली, नंतर मी ती चिरून घेतली. चिरून घेतल्याच्या नंतर मग मी ती आता उकडवायला टाकणार आहे. तर मी ही एक पातेलं घेतलं, मी त्या पातेल्यामध्ये मी सगळी भाजी टाकली आणि गॅस पेटवून दिला. त्यानंतर मी त्यानंतर भाजी टाकल्याच्या नंतर मग आता मी त्याच्यामध्ये जरासं पाणी टाकणार आहे, पण पाणी पण खूप नाही टाकायचं आहे, कारण जर तुम्ही जास्त पाणी जर टाकलं ना त्याच्यामध्ये तर ते काय होईल, त्याचा जो पूर्ण अर्क असतो, भाजीचा जो अर्क असतो ना, तर तो पूर्णपणे त्या पाण्यात असतो. त्याच्यामुळे आपल्याला पाणी जास्त नाही टाकायचं आहे, की जे ज्या पाणी ज्याचं जे निघतं ना तर तेच पाणी आपल्याला भाजीला वापरायचं आहे. तर मी त्याच्यामध्ये जरासे थोडेसे शेंगदाणे पण टाकलेत, तर शेंगदाण्याने पण मस्त चव येते. मी शेंगदाणे टाकले आणि पाणी टाकलं आणि भाजी जराशी मी खाली हे केली की जो कुठपर्यंत पाणी ते समजतं. आणि मग त्याच्यानंतर मी गॅस पेटवून दिले. गॅस तर ऑलरेडी पेटवलेलाच होता. नंतर मग मी ती व्यवस्थित हलवून थोडीशी हाताने ती भाजी खाली दाबली आणि तिला मी झाकण ठेवणार होती, कारण की इतर भाज्या उकडवताना पण मी झाकण ठेवते, पण नंतर माझ्या लक्षात आले की शेपूच्या भाजीवरती झाकण ठेवत नाहीत. तर मग मी न झाकण काढून घेत घेतलेलं होतं, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच मी ठेवलेलं झाकण काढून घेतलेलं. त्याच्यानंतर मग मी जरासं अर्धासा चमचा मी भाजीत मीठ टाकलं, कारण की काय असतं ना की थोडंसं मीठ टाकलं ना तर ते जे पूर्ण त्या पाण्यामध्ये जी भाजी उकळलेली असते ना तर त्याची चव आणि जो आपण म्हणतो पाण्याचा जो पानचटपणा असतो तर तो भाजीला लागत नाही. तर भाजी हलवता येत नव्हती चमच्याने व्यवस्थित आणि चमच्याच्या दांडीने मी भाजी हलवते, कारण की दांडीने हलवली तर ती व्यवस्थितरित्या आपल्याला ती भाजी त्याच्यामध्ये मिक्स करता येते. तर तुम्ही बघू शकता मी भाजी हलवली तर हे बघा मी झाकण ठेवलं आहे. नंतर माझ्या लक्षात आलं की नाही बाबा, शेपूच्या भाजीवरती झाकण ठेवत नाहीत. तर मग मी ते झाकण पुन्हा काढून घेतलं नंतर लक्षात आल्याच्यानंतर, कारण की शेपूची भाजीवर म्हणतात की झाकण ठेवल्याने भाजी पिवळी पडते असं वाटतं. तर मग मी ती भाजी शिजायला उकडायला टाकून दिली. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मिरच्या घेतल्या. मी मिरच्या बऱ्यापैकी घेतल्या आहे, आमच्या घरात म्हणजे बऱ्यापैकी तिखट लागतं, फिक्कं अजिबात चालत नाही. नंतर मी शेंगदाणे टाक टाकले त्याच्यामध्ये. शेंगदाणे टाकल्याच्या नंतर आणि तुम्हाला बाजूला जे डिशमध्ये दिसतंय तर तो मी लसूण खुडून घेतलेला आहे, कारण की मी मेथीची भाजी असो, पालक भाजी असो किंवा शेपूची भाजी असो, पालेभाज्यांमध्ये कोणतीही भाजी असली तरीही मी दळायला एक दोन तीनच पाकळ्या लसूण टाकते, पण जास्तीत जास्त लसूण मी फोडणीला टाकते. आता याच्यामध्ये मी जरासं टाकलं आहे डाळीचं पीठ, की जेणेकरून जास्त शेंगदाणे लागत नाहीत आणि डाळीच्या पिठाने चव पण चांगली येते. आता भाजी पण चांगल्या प्रकारे उकडत आलेली आहे आपली. मी ती हलवून घेतली आणि व्यवस्थित तिला एकदम असं शिजून आणि पूर्ण ती एकजीव झाली पाहिजे ना, तर अशी मी ती शिजवून घेतली व्यवस्थित.
तर तुम्ही बघू शकता. आणि मी जे बोलली ना तुम्हाला की मी लसूण याला टाकत नाही, दळायला जास्त लसूण टाकत नाही, मी फक्त फोडणीला टाकते. कारण की फोडणीला जर लसूण टाकला नॉर्मली तेलामध्ये थोडीशी नॉर्मल करपू द्यायची, फक्त लसूण थोडासा करपू द्यायचा आणि मग तिची फोडणी द्यायची, एकदम भारी भाजी लागते आणि भाजीला चव पण एकदम छान येते. आता भाजी शिजलेली होती तर मी गॅस बंद केला आणि तुम्ही बघू शकता भाजी अशा प्रकारे ती शिजलेली आहे. तर पातेलं गरम होतं त्याच्यामुळे मला ते सांडशीने पकडावं लागलं. आता मी ती पूर्ण चमच्याने व्यवस्थित अशी घोटून घेतली. तर आता त्याच्यामध्ये मी एक आपण जो आता हा जो ही मसाला असतो ना आपला, जो आपण दळलेला होता मी तो, तर तो मसाला मी त्या भाजीत टाकणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी आता त्याच्यामध्ये हा मसाला ओतू राहिले, ओतला पण आहे मी तो. आणि आता ते व्यवस्थितरित्या पाणी टाकून आपल्याला जेवढी पातळ हवी ना भाजी, तर ती पातेल्यातच जेवढी घट्टसर हवी, जेवढी पातळ हवी तेवढं ते त्याच्यामध्ये करून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर ते पूर्णपणे मिक्स करायचं. आता मी याच्यात जे टाकलं आहे ना, तर ज ज्या प्रकारे मी असं मिक्स करते तर अशा प्रकारे ती पूर्णपणे मिक्स करून घ्यायची. तुम्ही बघू शकता. कारण अशी जर व्यवस्थितरित्या भाजी पूर्ण याच्यात मिक्स करून जर घेतली तर कढईमध्ये सुद्धा एकदम व्यवस्थितरित्या ती भाजी शिजते पण आणि व्यवस्थित होते भाजी आणि कुठेही असं हे होत नाही का भाजीचा गोळा वगैरे राहत नाही. तर आता मी कढई ठेवली आहे, आता मी त्याच्यात तेल टाकते आहे आणि तेल टाकल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये टाकणार आहे लसूण. आता लसूण पण पूर्णपणे असा ब्राऊन कलर, लसणाला पूर्ण ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला लसूण परतून द्यायचं आहे. तर मी दोन ओगळ्या तेल टाकलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी लसूणही टाकला आहे. आता तो लसूण पूर्ण फ्राय होऊ द्यायचा, व्यवस्थितरित्या असा फ्राय झाला की मग आपल्याला भाजी टाकायची. नंतर लसूण टाकल्याच्या नंतर आपण त्याला जिऱ्याची फोडणी पण देणार आहे. लसूण पूर्ण तडतडतोय, तर मी व्यवस्थित त्याला हलवून घेते. चमचा पाण्याचा म्हणजे भाजीतला चमचा आहे त्याच्यामुळे थोडंसं तडतडते ते जास्त. आणि भाजी जर कोवळी असेल ना तर एकदमच मस्त लागते. जर अशी निब्बर असेल तर थोडासा कडवटपणा येतो भाजीला, पण कोवळी भाजी जर असते ना तर छान लागते. आणि ही जी शेपूची भाजी आहे ना तर मी वांग्यांच्या कडाला आईंनी टाकलेली होती, तर तिथूनच आईंनी काल आणलेली होती घरी. तर मग म्हटलं चला बाबा ताजी ताजी भाजी तर बनवूया. तर हे बघा अशा प्रकारे लसूण पूर्णपणे ब्राऊन होऊ द्यायचा, खूप जळू पण द्यायचा नाही, म्हणजे जास्त पण लाल होऊ द्यायचा नाही आणि जास्त व्हाईटही राहू द्यायचा नाही, नॉर्मली ब्राऊन होऊ द्यायचा. प्रत्येक म्हणजे याला फोडीला लसणाच्या ब्राऊन कलर आला की आता आपण त्याच्यात टाकणार आहोत जिरे. आता मी जिरे टाकले आणि आता ते बी व्यवस्थित हे झाले की आता मी त्याच्यामध्ये भाजी टाकणार आहे. आता मी भाजी पूर्ण टाकली असती, पण काय होतं की जर सगळ्या संपूर्ण भाजी जर एक एकदम जर टाकली ना आपण तर ती पूर्ण अशी वरती उडते आणि पूर्ण गॅस भरतो. मग त्याच्यामुळे मी पहिल्यांदा फक्त दोन चमचे ती भाजी टाकली की जेणेकरून पूर्ण व्यवस्थित हलवून घेतली आणि नंतर मग मी सगळी भाजी टाकली, कारण ती गॅसवरती जास्त होती जाणार नाही. तर मी आता ही भाजी पूर्णपणे त्याच्यात टाकली, तुम्ही बघू शकता अशी व्यवस्थितरित्या केली ती भाजी. आणि आता पूर्ण तो लसूण आणि ते ते तेल जे आहे ते पूर्ण त्याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचं की जेणेकरून त्याची चव व्यवस्थित आणि सगळ्या भाजीला लागेल. त्याच्यानंतर आता मी आता जेवढं चवीपुरतं मीठ हवं आहे तर तेवढं मीठ पण टाकणार आहे आणि आपल्याला जितकी पातळ हवी भाजी तर आपण तितकीच पातळ करायची. फक्त ही भाजी तुम्ही गरम गरम पोळी किंवा गरम गरम बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची आवडत असेल तर ज्वारीची भाकरी याच्याबरोबर जर गरम गरम खाल्ली ना तर एकदम मस्त लागते. एकदा ट्राय करून बघा. आणि गरम गरम खा पोळी मात्र, भाजी जरी गरम नसली, भाजी नॉर्मल जरी गरम असली ना तरी पोळी मात्र गरम हवी किंवा भाकरी गरम हवी, एकदम छान लागते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. कमेंटमध्ये नक्की सांगा मला की भाजी कशी झाली. आणि आता मी चवीपुरतं मीठ म्हणजे माझं जेवढं पाहिजे तेवढं टाकलं की दीड चमचा, ऑलरेडी अर्धा चमचा मी भाजीत टाकलेलं होतं, म्हणजे असे दोन चमचे मी भाजीला मीठ टाकले, कारण की आमची सगळ्यांची भाजी असते त्याच्यामुळे एवढं मीठ लागतंच. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. देवीचं दर्शनही कसं वाटलं तेही सांगा आणि चॅनलवरती नेहमी कंटिन्यू राहा, मला कमेंट करत राहा. म्हणजे काय आवडतं अजून काय नाही तेही मला सांगत राहा की जेणेकरून मला तुमच्यासाठी तुमच्या कमेंट आल्या तर मलाही प्रोत्साहन येईल की मी व्हिडिओ बनवू शकेल, की एकदम छान वाटेल माझ्या मनाला. तर चॅनलवरती जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भाजी उकळली आहे आणि भाजी पण तयार आहे. तर अशा प्रकारे करून बघा आणि केल्यानंतर मला नक्की कमेंट करा.
झालं आता.